काही इतिहासकारांनी चुकीचा इतिहास मांडून समाजाला भरकटवण्याचा प्रयत्न केला, पण जयसिंगराव पवार यांनी राजर्षी शाहू महाराज, सरसेनापती संताजी घोरपडे आणि महाराणी ताराराणी यांचा खरा इतिहास समाजासमोर आणला, असे गौरवोद्गार वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांनी काढले. गडहिंग्लज नगरपालिकेच्या पूज्य साने गुरुजी वाचनालयाच्या वतीनं आयोजित पुरस्कार वितरण सोहळ्यात ते बोलत होते. गडहिंग्लज नगरपालिकेच्या पूज्य साने गुरुजी वाचनालयाच्या वतीनं पुरस्कार वितरण सोहळा आयोजित केला होता. इतिहास संशोधक डॉक्टर जयसिंगराव पवार यांना साने गुरुजी साहित्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं, तर प्राध्यापक अच्युत माने यांना डॉक्टर नरेंद्र दाभोळकर सामाजिक कृतज्ञता पुरस्कार प्रदान करण्यात आला. साने गुरुजींमुळे भारतीय संस्कृती समाजाला समजली. आईवर प्रेम करायला त्यांनी शिकवलं. त्यांच्या नावाचा पुरस्कार मिळाल्याचा मनस्वी आनंद झालाय, असं डॉक्टर जयसिंगराव पवार यांनी नमूद केलं. समाज परिवर्तनासाठी आयुष्य पणाला लावणाऱ्या नरेंद्र दाभोळकर यांची परिवर्तनाची लढाई पुढं नेण्यासाठी पुरस्कारामुळे प्रेरणा मिळाल्याचं अच्युत माने यांनी नमूद केलं. जयसिंगराव पवार यांनी खरा इतिहास समाजासमोर आणल्याचे गौरवोद्गार नामदार हसन मुश्रीफ यांनी काढले. प्रभावती पाटील यांना आदर्श शिक्षक पुरस्कार देण्यात आला. अनिता कोटगे आणि चंद्रशेखर पाटील यांना आदर्श वाचक पुरस्कार प्रदान करण्यात आला. गडहिंग्लज कला अकादमीच्या कलाकारांनी 63व्या राज्यनाट्य स्पर्धेत तिसरा क्रमांक मिळवल्याबद्दल त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी मुख्याधिकारी देवानंद ढेकळे, अश्विनी पाटील, राजश्री कोल्हे, शिवाजी पाटील यांनी मनोगत व्यक्त केली.